पुणे येथील जिल्हाधिकारी कार्यालयात गुरुवार दिनांक 31 जुलै 2025 रोजी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर जिल्हाधिकारी सुहास मापारी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. त्यासाठी जिल्हा परिषद, पंचायत समिती, EGS व इतर कार्यालयांचे अधिकारी प्रत्यक्ष हजर होते. तर पुणे जिल्ह्यातील सर्व तालुक्याचे तहसीलदार तसेच विविध खात्यांचे अधिकारीही व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवर हजर होते. या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगचे संचलन तहसीलदार नामदेव टिळेकर व कुळ कायदा तहसीलदार जगदीश निंबाळकर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील कॉन्फरन्स हॉल क्रमांक 3 मध्ये केले. यावेळी रोजगार हमी योजना विभागाच्या प्रतिनिधी व नायब तहसीलदार AV Phadnis, बांधकाम विभाग दक्षिणचे शाखा अभियंता MM Qureshi, शाखा अभियंता श्रीमती AP Kinikar, जिल्हा परिषदचे उपकार्यकारी अधिकारी यांचे पंचायत विभागाचे प्रतिनिधी RP Pophale व ग्रामपंचायत अधिकारी GS Owhal आदी शासकीय कार्यालयांचे प्रतिनिधी उपस्थित होते. पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी शिवपानंद रस्ते शेत चळवळीच्या पदाधिकाऱ्यांसह जिल्ह्यातील सर्व तहसीलदार व इतर अधिकाऱ्यांशी घेतलेली ही राज्यातील पहिली बैठक ठरली असून पुणे जिल्हाधिकारी यांनी जिल्ह्यात शेतरस्तेबाबत केलेल्या कामांचे कौतुक नुकतेच विधानभवनात राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केले होते. त्यामुळे आता या कामात आणखी गती येणार असून राज्यात पुणे जिल्हा अव्वल राहील यासाठी यंत्रणा काम करणार आहेत. या बैठकीत अनेक महत्त्वाच्या विषयांवर चर्चा झाली आहे. याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयातील तहसीलदार नागनाथ टिळेकर तसेच या चळवळीचे प्रणेते शरद पवळे व ॲडव्होकेट सुप्रिया साकोरे यांच्या प्रतिक्रिया घेतल्या आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
पुणे कार्यालयामध्ये शेतरस्ते शिवपानंद शेतरस्ते चळवळीचे प्रणेते शिवाजी शरददादा पवळे यांना जिल्हाधिकारी साहेबांनी व्हीसीसाठी आणि सर्व तहसीलदारांना व्हीसीसाठी आणि प्रत्यक्षात या कमिटीला या ठिकाणी बोलवलं होतं. अतिशय चांगली चर्चा झाली. ठीक साहेब, तहसीलदार साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, काय काय या ठिकाणी या चर्चेमध्ये निष्पन्न झालं आणि काय काय पुढं तुमचं नियोजन असणार आहे?
ओके, ही जी काही शिवपानंद रस्ता अतिक्रमणमुक्त करण्यासंदर्भात जी समिती आहे त्या समितीचे अध्यक्ष आणि पदाधिकारी यांनी मान्य जिल्हाधिकारी महोदयांना एक निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनाच्या अनुषंगाने आज फील्डवरचे सर्व अधिकारी, त्याचप्रमाणे ज्या इथल्या जिल्हास्तरावरच्या यंत्रणा आहेत त्यांची आपण एक संयुक्त बैठक घेतली. या बैठकीमध्ये संघटनेच्या वतीनं जे काही सूचना आलेल्या आहेत त्या सूचना आम्ही नमूद करून घेतलेल्या आहेत आणि त्या बऱ्यापैकी त्या सूचनांवरती ऑलरेडी प्रशासनाच्या वतीने काम सुरू आहे. त्याच्यामध्ये मान्य जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी सरांच्या मार्गदर्शनाखाली सरांचा तर असा मानस आहे की पुढच्या 2 वर्षामध्ये जिल्ह्यातील सर्व पाणंद रस्ते हे अतिक्रमणमुक्त झाले पाहिजेत आणि ते शेतकऱ्यांना ते खुले झाले पाहिजेत. तर त्या अनुषंगाने रस्ते खुले करण्यासाठीचं वेळापत्रक प्रशासनाच्या वतीने निश्चित करून देण्यात आलेलं होतं. मोजणीच्या संदर्भात पोलीस बंदोबस्त पुरवण्याच्या संदर्भात सूचना ज्या आहेत त्या लेखी सूचना संबंधित विभागांना देण्यात आलेल्या होत्या आणि या गोष्टीचा नियमित आढावा जो आहे तो जिल्हाधिकारी महोदयांच्या वतीने खालच्या फील्ड ऑफिसरचा घेतला जातो आणि त्याचाच एक परिपाक म्हणून आपण जर पाहिलं तर आतापर्यंत जिल्ह्यामध्ये जवळजवळ 700पेक्षा जास्त रस्ते आणि साधारणतः 925 किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे असे रस्ते हे मागच्या 6 महिन्यामध्ये खुले झालेले आहेत. काही गावं तर असे आहेत की त्या ठिकाणी 50-50 वर्षापासून जे रस्ते अतिक्रमण झालेले होते ते रस्ते अतिक्रमणमुक्त झालेले आहेत. काही गावांमध्ये 7 रस्ते, 10 रस्ते आणि जिल्ह्यातलं एक जुन्नर तालुक्यातलं आलदरे म्हणून गाव आहे की त्या गावकऱ्यांच्या सहकार्याने त्या ठिकाणी 21 रस्ते अतिक्रमणमुक्त केलेले आहेत. तर मला वाटतं हे सगळं या पाठपुराव्याचा आणि जिल्हाधिकाऱ्यांचा जो काही मानस आहे तो सत्यात उतरवण्यासाठीचा जो प्रयत्न आहे त्याचा हा एक भाग आहे.
सर, काही तालुक्यांमध्ये चांगले काम होतं. शिरूर तालुक्यामध्ये बाळासाहेब म्हस्के चांगले काम करतात, सुनील शेळके साहेब जुन्नरमध्ये चांगले काम करतात, परंतु काही लोकांनी तक्रार केल्या, आंबेगावच्या केल्यात का बऱ्याच बऱ्याच ठिकाणच्या आहेत. तर त्या ठिकाणी तुम्ही काय सूचना करता तसं?
आपण आता मीटिंगमध्ये आपण पण होतात, मीटिंगमध्ये आपण त्या संबंधित तहसीलदारांना देखील सूचना दिलेल्या आहेत आणि ज्या ठिकाणच्या तक्रारी जास्त आहेत तर त्या तहसीलदारांना जो जो काही आढावा आहे तो आढावा आम्ही त्या ठिकाणी घेऊ. काय अडचणी असेल तर त्या अडचणी प्रशासनाच्या वतीने सोडवण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू.
सकारात्मक चर्चा झाली का सगळे आणि या ठिकाणी कोण कोण VCद्वारे कोण कोण होतं VCवरती?
सर्वात प्रथम शिवपानंद क्षेत्राचा चळवळीच्या वतीने पुणे जिल्हा प्रशासनाचं मनापासून आभार मानतो. राज्यभरामध्ये शिवपानंद चळवळीच्या वतीने प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन देण्याचं काम केलं का सर्व डिपार्टमेंटसोबत शेतकऱ्यांची समन्वय बैठक लावा. परंतु पुणे जिल्ह्यातील जिल्हाधिकारी आपले आहेत जितेंद्र डुडी सर यांनी खरोखर एक आदर्श उपक्रम राज्याला दिशादर्शक असा उपक्रम पुणे जिल्ह्यामध्ये चालवला आहे. आज शेतकऱ्यांचा जो आवाज आहे तो 707 रस्ते खुले करून एक ऐतिहासिक कार्य पुणे जिल्ह्यातून पार पडले आणि या चळवळीच्या माध्यमातून जे काही गावामध्ये ग्रामपंचायतमध्ये जे काही ग्रामसभा व्हाव्यात गावोगावी आणि जे काही नकाशावरचे रस्ते आहेत ते तातडीने खुले व्हावेत आणि त्याच्या हद्द निश्चिती व्हाव्यात आणि जे रस्ते वहिवाटीचे रस्ते आहेत त्यांच्याही गाव नकाशावर नोंदी याव्यात. अशा पद्धतीने बऱ्याच विषयांच्यावर या ठिकाणी चर्चा झाली. जिल्हाधिकाऱ्यांचा या ठिकाणी मनापासून आम्ही आभार मानतो आणि पुढच्या काळामध्ये या ज्या जिल्हाधिकाऱ्यांनी जे कार्य केले हे प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यावर अशा प्रकारचं कार्य पार पडावं अशी आम्ही अपेक्षा करतो.
आता जी जिल्हाधिकाऱ्यांनी VC घेतली, स्वतः ते उपस्थित नसले तरी बरेच अधिकारी होते, त्यांनी प्रतिनिधी पाठवलेले, सर्व तालुक्याचे तहसीलदार पण होते, BDO ऑफिसचे पण होते, जिल्हा प्रशासन या ठिकाणी अधिकारी होते, PGHचे पण होते. तर काय काय विषय आले, रोड मॉडेल्स काय सांगा?
नक्कीच महाराष्ट्र राज्यातील प्रथमतः जिल्हाधिकाऱ्यांचे आभार की पुणे जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा जिल्हाधिकारी साहेब यांचे VCद्वारे सगळे अधिकारी उपस्थित होते. त्या ठिकाणी आपण रोड मॉडेल ही जी संकल्पना घेतली आहे या माध्यमातून आपल्याला आत्तापर्यंत आपण तालुका लेवलवरती काम करत होतो, परंतु रोड मॉडेल विलेजच्या माध्यमातून आपण गावागावामध्ये पोहोचणार आहे. शेवटच्या शेतकऱ्यासाठी रस्ता मिळवण्यासाठी जाण्यासाठी रोड मॉडेल विलेज हा अतिशय सोपा, सुकर आणि सोयीस्कर मार्ग आहे, जेणेकरून शेवटचा जो शेतकरी आहे जो शिरूरपर्यंत येऊ शकत नाही किंवा तहसीलदार कचेरीपर्यंत येऊ शकत नाही त्याच्यापर्यंत शिवपानंद रस्ता चळवळ पोहोचणार आहे आणि गावाच्या गावं आपण रस्ते आपण गावाच्या गावांना मिळवून देणार आहे. शिवपानंद असेल, क्षेत्रस्थ असेल, त्या रस्त्यासाठी ही आजची मिटिंग आयोजित केली होती. त्या माध्यमातून सगळ्या तहसीलदारांनी पॉझिटिव्ह काम करण्याची तयारी दर्शवली आहे आणि त्यामुळे आपल्याला काम करणं अधिक सोयीस्कर, सोपं जाईल. ज्यामध्ये अनेक अधिकारी उपस्थित होते, BDO पण होते. तर त्यामध्ये असे निर्णय झालेले आहे की समन्वय समितीच्या माध्यमातून तालुक्यातल्या किंवा गावातल्या शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचून आपण शेवटच्या शेतकऱ्याला दर्जेदार रस्ता देण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत.
अशा प्रकारे आज जी शिवरस्ते शेतपानंद रस्ते चळवळीच्या माध्यमातून जी जिल्ह्यातील जे काही सगळ्या तालुक्यातले पदाधिकारी या ठिकाणी आले, प्रतिनिधी आले, शेतकरी आले, यांच्याबरोबर या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांनी VCद्वारे आणि या ठिकाणी असणारे उपजिल्हाधिकारी मापारी साहेब असतील किंवा पुरंदरचे तहसील टिळेकर साहेब असतील किंवा EGSचे अधिकारी असतील, आपले जिल्हा परिषदचे अधिकारी असतील, सर्व विभागाचे या ठिकाणी अधिकारी होते आणि अतिशय सकारात्मक या ठिकाणी चर्चा आली. आणि पुढील भविष्यामध्ये हे चळवळीच्या माध्यमातून 15 ऑगस्टला देखील एक त्यांनी आवाहन केलं आहे की बऱ्याच गावांमध्ये, प्रत्येक गावामध्ये या ठिकाणी ग्राम समित्या स्थापन करून हे शेतरस्ते कसे खुले करण्यात येतील आणि भविष्यामध्ये त्याच्यावरती हे मजबूती करून रस्ते कसे पक्के बनवता येतील याच्यावरती पण अनेक फंड आहेत. ह्या फंडांच्या माध्यमातून DPDC असेल किंवा CSR असेल, ह्या असे अनेक फंडांमधून या ठिकाणी आवाहन करून हे रस्ते करण्याचं या ठिकाणी वीस दर ठरवण्यात आले. म्हणून ही चळवळीचे खूप मोठं यश आहे आणि हे सगळ्या गोष्टी आहेत या महसूल मंत्री बावनकुळे साहेबांशी चर्चा झाली आणि आणखीन चळवळीचे सर्व जे पदाधिकारी या ठिकाणी भेटून त्यांना ज्या काही बारीक बारीक गोष्टी आहेत या सांगण्याचा प्रयत्न करण्यात. आजच या मीटिंगच्या आधी विभागीय आयुक्त सुहास दिवसे साहेबांना या ठिकाणी आम्ही सर्वजण लोक भेटलो होतो. त्यांनी सुद्धा या ठिकाणी अतिशय चांगलं कौतुक काही लोकांचं केलं आहे आणि ते पण सकारात्मक आहेत आणि त्यांचं पण त्या ठिकाणी अतिशय चांगलं काम त्या विभागामार्फत होईल. हे सर्व विभाग या ठिकाणी चांगलं काम करतील अशी अपेक्षा आज आपण बाळगूयात. मी रवींद्र कोळे, आपला आवाज, विभागीय संपादक, शिरूर.